आशिया कपच्या सुपर फोरच्या लढतीमध्ये बांगलादेशनं चार गडी राखून श्रीलंकेवर शानदार विजय मिळवला. श्रीलंकेनं प्रथम फलंदाजी करताना बांगलादेशसमोर विजयासाठी एकशे एकोणसत्तर धावांचं आव्हान ठेवलं होतं. बांगलादेशनं सहा गड्यांच्या मोबदल्यामध्ये लक्ष्याचा यशस्वी पाठलाग केला आणि सैफ हुसैन आणि तोहिद हृदयनं शानदार अर्धशतकी खेळी करत बांगलादेशच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. भारतीय महिला संघाला एकदिवसीय मालिका गमावली. अखेरच्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलिया महिला संघानं त्रेचाळीस धावांनी विजय मिळवत मालिका एक दोन अशी जिंकली. ऑस्ट्रेलियानं विजयासाठी चारशे तेरा धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. मात्र भारतीय महिला संघानं प्रत्युत्तरात तीनशे एकोणसत्तर धावांपर्यंत मजल मारली. भारताकडून स्मृती मानधनानं झुंजार शतकी खेळी व्यर्थ ठरली. भारतीय महिला संघाची स्टार ओपनर स्मृती मानधनानं ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय सामन्यामध्ये तुफान कामगिरी केली. अखेरच्या एकदिवसीय सामन्यामध्ये अवघ्या पन्नास चेंडू शतक पूर्ण केलं आणि या खेळीसह स्मृतीनं विराट कोहलीचा बावन्न चेंडू शतक झळकावण्याचा विक्रम मोडलाय. तसंच या विक्रमासह स्मृतीनं भारताकडून पुरुष आणि महिला बॅटरच्या यादीत आता अव्वल स्थान मिळवलंय. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या निर्णायक लढतीमध्ये भारतीय महिला संघ नव्या रूपात मैदानात उतरलाय. नेहमीची निळी जर्सी बाजूला ठेवून टीम इंडिया गुलाबी जर्सी परिधान करून खेळली. यामागे बीसीसीआय आणि एसबीआय लाईफ यांची एक खास मोहीम असल्याचं समोर आलं. स्तनाच्या कर्करोगाबद्दल जनजागृती करण्याचा उद्देश होता. पाकिस्तानचे फिरकीपटू नूर अहमद आणि मुजीब उर रहमानवर आयसीसीनं कारवाई केली आहे. आशिया कप स्पर्धेत श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यात दोघांनी आयसीसीच्या नियमांचं उल्लंघन केल्यानं कारवाईचा बडगा उचललाय. आयसीसीनं दोघांना प्रत्येकी एक एक डिमेरिट पॉईंट दिलाय. भारतीय बॅडमिंटनपटू सात्विक साईराज आणि चिरागनं चायना मास्टर्सच्या अंतिम फेरीत दिमाखात प्रवेश केला. या भारतीय जोडीनं उपांत्य फेरीत मलेशियन बॅडमिंटनपटूंचा एकवीस सतरा, एकवीस चौदा असा सरळ दोन सेट्समध्ये धुव्वा उडवत अंतिम फेरीचं तिकीट पक्क केलं. अकरावीसाठीची प्रवेश प्रक्रिया अद्याप सुरूच आहे. राज्यभरात अकरावी प्रवेशासाठी अर्ज भरलेले जवळपास दहा हजार विद्यार्थी अजूनही प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. या दहा हजार विद्यार्थ्यांना बावीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या प्रवेश परीक्षेच्या निमित्तानं अंतिम संधी मिळेल. एस टी महामंडळात लवकरच मेगा भरती होणारे सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यकांची कंत्राटी पदं भरली जाणार आहेत. दोन ऑक्टोबरपासून भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केली आहे. तर कर्मचाऱ्यांना किमान तीस हजार रुपये पगार मिळेल.
म्हाडाच्या घरांच्या किमती आता दहा टक्क्यांपर्यंत कमी होणार आहे. सर्वसामान्यांना स्वस्तात घरं मिळतील आणि म्हाडाचं देखील नुकसान होणार नाही आणि या दृष्टीनं अभ्यास करण्यासाठी म्हाडानं त्रिसदस्यीय समिती नेमली होती. या समितीनं अहवाल तयार केला आणि पुढच्या आठवड्यामध्ये अहवाल प्राधिकरणापुढे सादर करण्यात येईल. रेल नीर पाण्याची बाटली आता स्वस्त झाली आहे. उद्यापासून ही पाण्याची बाटली स्वस्त दरात मिळणार आहे. एक लिटर पाण्याच्या बाटलीसाठी पंधरा रुपयांऐवजी आता चौदा रुपये आणि पाचशे रुपये पाचशे मिली बाटलीसाठी आता दहा रुपयांऐवजी नऊ रुपये द्यावे लागणार आहेत. बर्फाच्या दरात वाढ करण्यात येणार आहे. त्याचा परिणाम मासळीच्या दरावर होणार आहे. मासळी साठवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बर्फाचा वापर करण्यात येतो. मासळी विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नातील सुमारे पाच टक्के हिस्सा हा बर्फाच्या खरेदीसाठी खर्च करावा लागतो. त्यामुळे बर्फाच्या दरात वाढ झाल्यानं मासळीचे दर सुद्धा वाढतील असं मत मत्स्य व्यावसायिकांनी व्यक्त केलं आहे. ठाण्यात अवजड वाहनांना बंदी आदेश मागे घेण्यात आलेला आहे. ठाणे जिल्ह्यातल्या मुख्य रस्त्यावर अवजड वाहनांमुळे होणारी कोंडी टाळली जावी यासाठी रात्री बारा ते पहाटे पाच या वेळेमध्ये वाहनांना परवानगी देण्याचा आदेश अवघ्या तीन दिवसात मागे घेण्यात आला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये एकशे चौसष्ट कोटी रुपये जमा झालेत. महापालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी सुरू केलेल्या शास्ती से आझादी या उपक्रमाला मालमत्ताधारकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. या उपक्रमात अनुक्रमे पंच्याण्णव आणि पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत थकीत शास्तीवर सूट दिली होती.
करावा.
यवतमाळमध्ये भाजपच्या वतीनं आत्मनिर्भर भारत अभियान राबवण्यात येणार आहे.
गरिबातली गरीब बहीण तिच्या आरोग्यापासून सर्वांचं स्वागत होतो.
देशातला व्यापार आणि अर्थव्यवस्थेला बूस्ट देण्यासाठी केंद्र सरकारनं जीएसटीमध्ये सुधारणा केल्या.
महिन्याला अठराशे रुपयाची सेव्हिंग होणार आहे, फिफ्टीन हंड्रेड रुपीज पर मंथ.
याबाबत जनजागृती करण्याकरता अभियान राबवण्यात येणार आहे.
आणि करावा. गरिबातली गरीब बहीण.
लोणावळ्यातल्या कार्लागडावर नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. उद्यापासून नवरात्र महोत्सवाला प्रारंभ होतोय. नऊ दिवस एकविरा आईच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होणार आहे. यासाठी एकविरा देवस्थान ट्रस्टही सज्ज झालंय. लोणावळ्यातल्या आई एकविरा देवीच्या नवरात्रोत्सवानिमित्तानं संपूर्ण मुख्य मंदिरामध्ये चांदीचा मुलामा देण्यात आलाय. आई एकविरेचे दागिने, मुखवटा पॉलिश करण्यात आलाय. त्यामुळे कार्लागडावर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
या ना दादांनो, या पुढे. अरे, इकडनं पण दर्शन द्या.
Mumbai पोलिसांचा नवरात्रोत्सव काळामध्ये चोख बंदोबस्त असणारे नवरात्रोत्सव निर्विघ्न पार पडावा यासाठी पोलिसांकडून बंदोबस्त वाढवण्यात आला. यावेळी महिलांविरोधातील गुन्ह्यांविषयी विशेष दक्षता घेतली जाईल. यवतमाळमध्ये दुर्गा उत्सवाची जय्यत तयारी करण्यात येते. नवरात्र उत्सवासाठी विविध सार्वजनिक उत्सव मंडळ सज्ज झालेत आणि या भव्य दिव्य उत्सवासाठी संपूर्ण यवतमाळ नगरीच नव्हे तर जिल्ह्यातल्या लहान मोठ्या गावांमध्ये कमालीची लगबग सुरू आहे. राज्यातील काही भागामध्ये मागील दोन ते तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलाय. पुढचे चार ते पाच दिवस राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हवामान विभागानं पुढचे पाच दिवस सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता व्यक्त केली आहे.
यंदा पावसाच्या तडाख्यामुळे राज्यात शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळातून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होतीये. सरकारनं त्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगितलंय. पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या शिक्रापूरमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं बाजार परिसरातून प्रभात फेरी काढण्यात आली. या फेरी दरम्यान पंजाब आणि मराठवाड्यातल्या पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं. तर यावेळी समाजातल्या बांधवांनी एकत्र येऊन मदत कार्याला हातभार लावला.
मदत करा, मदत करा, मदत करा. पंजाबमधील पूरग्रस्त आहे.
पुण्याच्या शिरूरमधल्या धामारी परिसरामध्ये मुसळधार पावसाचा फटका बसलाय. या पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे कोथिंबिरीचं पीक शेतामध्ये सडून खराब झालंय. शेताला तळ्याचं स्वरूप आल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. रायगडच्या बाजारात झेंडूची मोठी आवक झाली आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवामुळे बाजारात झेंडूची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र पावसामुळे झेंडूचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. झेंडू एकशे साठ ते दोनशे रुपये किलो दरानं किरकोळ बाजारात विकला जातोय. बिहारच्या पाटणामध्येही मुसळधार पावसाचा फटका बसलाय. आरजेडी नेते तेजस्वी यादव यांच्या शासकीय निवासस्थानी पाणी साचलं. पाटणा आणि बिहारमधल्या पूरस्थितीमुळे तिथलं जनजीवन पूर्णपणे प्रभावित झालंय. ओडिशामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन प्रभावित झालं. पुरीतल्या जगन्नाथ मंदिर पूर्णपणे अंधारात गेलं, तेव्हा दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे हाल झाले. रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या. नवरात्रीपूर्वी बिहारमध्ये पुन्हा एकदा मान्सूनचं पुनरागमन झालंय. सततच्या पावसानं राजधानी पटनामध्ये मुख्य रस्त्यावर पाणी साचलं. नागरिकांच्या जनजीवनावर याचा परिणाम झाला. आंध्र प्रदेशमध्ये नांदयालमध्ये पुराच्या मध्यभागी प्रवाशांची एक बस अडकली. यावेळी लोकांना वाचवण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला. सुदैवाने सर्व चोवीस प्रवासी सुखरूप आहेत. कर्नाटकात सततच्या मुसळधार पावसामुळे कलबुर्गीमध्ये भीमा नदीला पूर आला. त्यामुळे रस्ते आणि सगळे पूल हे जलमय झाले. अनेक भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. या पावसामुळे काही भागांचा संपर्कही तुटला. राज्यात महसूल अभियान सुरू करण्यात आले. पांदण रस्ते बांधकाम योजना सहा महिन्यात सुरू होणार आहे. पांदण रस्त्यांना क्रमांक देण्यात येत आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. चंद्रपूरच्या जिवती तालुक्यामध्ये कोलाम आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली. किमान शंभर शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. माजी मंत्री शोभा फडणवीसांनी हे प्रकरण उघडकीला आणलंय. राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते शिवार फेरीचं उद्घाटन करण्यात आलं. वीस ते बावीस सप्टेंबर दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये तीन दिवसीय शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलं. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी प्रत्यक्ष शेतांमध्ये जाऊन पाहणी करत शेतकऱ्यांबरोबर संवाद साधला.
शेतकऱ्यांनी केवळ एकाच पिकावर अवलंबून राहू नये असं विधान कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंनी केलंय. शेतकऱ्यांनी विविध पिकं घ्यावीत असंही भरणे म्हणाले. अकोल्यातले शेतकरी संवाद मेळाव्यामध्ये ते बोलत होते. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहातामध्ये पेरू उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. लाखोंची गुंतवणूक करून उभारलेले पेरूचं उत्पादन बाजारात शेतकऱ्यांना परवडत नाहीये. पेरूची आवक दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दर गडगडलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. प्रति किलो अवघे वीस बारा ते वीस रुपये असा भाव मिळत असल्यानं उत्पादन खर्च भागवणं देखील कठीण झालंय. सांगोला तालुक्यात प्रथमच ढगफुटी सदृश पाऊस झाला. संपूर्ण सांगोला तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी माजी आमदार दीपक साळुंखे यांनी केली आहे. पावसानं घराचं तसंच फळबागा आणि काढणीला आलेल्या खरीप पिकांचं नुकसान झालंय. सोलापूरच्या पंढरपूर तालुक्यामध्ये उपरीतल्या गावकऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. ओढ्यावर पूल नसल्यानं नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन पादचारी पूल करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसानं शेतीचं सर्वाधिक नुकसान झालं. अनेक पिकं वाहून गेली, शेती अक्षरशः खरवडून गेली आहे. जिल्ह्यातले शेतकरी त्यामुळे आता हतबल झालाय. आता पीक घ्यायचं कसं असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. अमेरिका सरकारनं घेतलेला एच वन बी व्हिसाच्या शुल्कवाढीचा निर्णय एकवीस सप्टेंबरपासून आता लागू होईल. त्यामुळे मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन, जे पी मॉर्गन अशा कंपन्यांनी कुशल कर्मचारी गमावण्याच्या भीतीनं आपल्या कर्मचाऱ्यांना परत देशात बोलवले. H one B, H four व्हिसाधारकांना रविवारच्या आत अमेरिकेत येण्याचे आदेश दिले. सध्या टेक क्षेत्रात बेकारीचं संकट उभं राहिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्तानं भाजपकडून विविध उपक्रम राबवले जातात आणि याच अंतर्गत Mumbai मध्ये भाजपकडून नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं. मुख्यमंत्री devendra fadnavis या रनला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. या रनमध्ये सेलिब्रिटी सुद्धा सहभागी झालेले. प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेता मिलिंद सोमण या रनसाठी उपस्थित होते. माथेरानमधल्या घोड्यांना एका विचित्र रोगाची लागण झाली आहे. या आजारामुळे माथेरानमध्ये अकरा घोडे त्रस्त झालेत. या आजारामुळे घोड्यांना अंधुक दिसत असल्यानं घोड्यांना अंधत्वाचा धोका निर्माण झालाय.